रायगडमधल्या थ्री इडियट्समधल्या एका इडियटनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनिल तटकरे साहेबांविरुद्ध गरळ ओकली आहे. खरं तर रायगडच्या पालकमंत्री पदासाठी हापापलेल्या शिवसेनेचे मंत्री भरतशेठ गोगावले यांची राजकीय अपरिपक्वता आणि माणूस म्हणून संवेदनशीलता देखील गेलेली आहे. प्रांताध्यक्ष खासदार सुनिल तटकरे साहेबांच्या घरामध्ये एक मोठी दुःख आल्यानंतर त्यांची भाची सून ही अहमदाबाद येथील एअर इंडियाच्या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी झालेली आहे. संपूर्ण कुटुंब त्या दुःखामध्ये असताना अजूनही मृतदेह त्यांना मिळालेला नाही. अशा परिस्थितीमध्ये रायगडच्या पालकमंत्री पदाचा हव्यास इतका आहे की पुन्हा एकदा त्यांनी बेछूट असे आरोप हे प्रांताध्यक्ष खासदार सुनिल तटकरे साहेबांवर केले. आणि माझं तर त्यांना खुलं आव्हान आहे की सिंचन घोटाळ्याची फाईल जिथे कुठे अडकली आहे ती पुढच्या सात दिवसामध्ये त्यांनी बाहेर काढावी, हे त्यांना खुलं चॅलेंज आहे. आम्ही देखील पुढच्या सात दिवसामध्ये आपली गुन्हेगारी प्रवृत्ती, आपण रायगडमध्ये केलेले आर्थिक घोटाळे, सभापती सार्वजनिक बांधकाम म्हणून जिल्हा परिषदेमध्ये असताना केलेले घोटाळे हे देखील आम्ही पुढे सात दिवसामध्ये काढू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका पहिल्या दिवसापासून आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जो काही निर्णय रायगडच्या पालकमंत्री पदाबद्दल घेतील तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्हाला मान्य असेल. पण सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनिल तटकरे साहेबांवर टीका करणं हा एक कलमी कार्यक्रम ह्या थ्री इडियट्सचा राहिलेला आहे.
तटकरेंनी जी नक्कल केली ती त्यांच्यावरच उलटली आहे. जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत झुकत नाही असं देखील ते म्हटले.
माननीय खासदार सुनिल तटकरे साहेबांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील युती धर्माचं पालन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलं. युती धर्माचं पालन जर माननीय खासदार सुनिल तटकरे साहेबांनी केलं नसतं तर भरतशेठ गोगावले काय बाकीचे दोघेही उमेदवार पडले असते. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने युती धर्माचं पालन केलं. किंबहुना महायुती सत्तेत आल्यानंतर कायम संयम हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत दाखवलेला आहे.
सुनील तटकरेंना शिवसेनेला निवडून दिलेलं आहे, पालक तटकरेंना तटकरेंना जे आहे ते शिवसेनेने निवडून दिलेलं आहे असं देखील ते म्हणाले. त्यांनी मोठं मन करून शिवसेनेला पालकमंत्रीपद द्यावं.
दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही काँग्रेसबरोबर आघाडीमध्ये होती आणि त्याही वेळेला माननीय sunil tatkare साहेब हे रायगड लोकसभेतनं निवडून आले होते. त्यामुळे माननीय खासदार sunil tatkare साहेबांनी आपल्या कामाच्या जोरावर आणि महायुतीचे उमेदवार यावेळेला चोवीसमध्ये असताना महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी त्यांचं काम केलं, पण विधानसभेला बेछूट आरोप जे सातत्याने हे तिन्ही इडियट्स करतायत हे मात्र साफ चुकीचे आहेत.